विठ्ठल विस्तारीला जनी सप्तही पाताळे भरोणी.
ते पातळ भरू
म्हणून मी एक मुद्दा सांगू का बाबा, आपलं पोरग भक्त प्रल्हाद नाही झालं तरी चालेल, पण कमीत कमी तो सांब होऊ नये. माझं बोलणं कळते नाही? कीर्तन कळतंय का तुम्हाला? कळतंय नक्की का मराठीत बोलू आता? हा. विठ्ठल विस्तारीला जनी सप्तही पाताळे भरोणी. भक्त प्रल्हाद साडेसात आठ वर्षाचा झाला आणि त्याचा बाप हिरण्यकश्यप त्याला सांगू लागला, हे प्रल्हादा, माझा नियम आहे, नाव नाही घ्यायचं देवाचं. बाबा मग कुणाचं घेऊ? माझं घे. देवाचं का नाही? माझा नियम आहे, शत्रू आहे माझा तो. मग बाबा तुमचा शत्रू असेल पण माझा मित्र आहे, मग मी मारून टाकीन तुला. टाका. साडेसात आठ वर्षाचं पोरग उचललो का माहित आहे? देवाचं नाव घेतय म्हणून. आणि पिसळलेल्या हत्तीच्या पायाला नेऊन बांधला. कुणाला? प्रल्हादाला. का? पोरग कुणाचं नाव घेतय? देवाच. असं आहे का बाप तुमच्या गावात एखादा देवाचं नाव घेतोय म्हणून पोराला हत्तीच्या पायाखाली बांधल? पण घेत नसेल तर बांधा. तरी प्रल्हाद वाचला. मग उकळत्या तेलात टाकायचा प्रयत्न केला. हाय का असा एखादा बाप? काय भजनाला जात नाही म्हणून, भजनाला जातोय म्हणून उकळत्या तेलात टाकणारा? मग जात नसेल तर टाका. तरी वाचला. मग त्याला जाळा जाळण्याचा प्रयत्न झाला. आत्या म्हणली मी उचलते त्याला. प्रल्हादही हुशार होता. ती आत्या आलेली पाहिली, होलिका नावाची आत्या, हिरण्यकश्यपाची ती कोण? बहीण, म्हणजे प्रल्हादाची आत्या. प्रल्हाद आत्याच्या पुढे आला आणि आत्याला म्हणला, आत्या येऊ का, येऊ का आत्या? थेट शेतात निघालो मी आता. कोण कोण आणि मी दोघच निघालो. आणि आणि मी एकटाच, हा एकटाच चाललो बरं का शेतात. थेट टायली सुडी बंगल्यावर, काय ते टायली सुडली बंगल्यावर आणि मुंडकं घेऊन निघाली नाही का. कसं सगळं तोंडपाठ आहे. मुठभर मिरच्या आणाव्या त्या आणि तुमच्यावर ओळून टाकाव्या. काय अभ्यास केलाय. थेट शेतात. प्रल्हाद म्हणे, बाबा मारण्याचा प्रयत्न केला तरी मरणार नाही. का? आमच्या नामात ताकदच तेवढी. नाम बरवया बरवंत, नाम चांगले चांगले माझे कंटीराव भले, कपिकूळ
माझ्या
उद्धरिले मुक्त केले राक्षसा. बाबा मारा मला पण मी नाम घेणार का? कयादूच्या पोटात म्हणजे आईच्या पोटात मी होतो तेव्हाच सत्वर उच्चार
प्रल्हादे बिमला
बिंबला उद्धवा लादला.
साधला कृष्णदा
फार गोड. प्रल्हादानं त्याच्या वयाची पोरं जमवायला चालू केलं. एक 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 बोलवायचं आणि त्यांचं भजन चालू व्हायचं. ते माझे सोयरे सज्जन सांगाती आठवी ती पाय विठोबाचे, ते माझे सोयरे.
सजन
कधी कधी बाबा आम्हाला एवढा आनंद होतो ना. आता महाराज आहेत, किती दोन तीन महिन्यात आपण भेटलो बाबा, हाय का मध्ये आधी फोन नाही, कॉल नाही, मेसेज नाही. वाटतं का आपण परकी आहोत? वाटतं काय आपण एका जातीचे का एका धर्माचे का? तुमचं आडनाव काय, माझं आडनाव काय, मी कोण्या देशात, तुम्ही कोण्या देशात, पण आमचं एकमेकांवरती एवढं प्रेम. आम्ही कोण्या जातीचे म्हणून नाही, वारकरी संप्रदायाच्या मातीचे आहोत म्हणून समाज आमच्यावर प्रेम करतो. नाही तर अर्थार्थी तुमचा आणि माझा तरी काय संबंध आहे हो? पण किती प्रेम करावं गावानं. आम्ही जर गावात आलो तर आरतीचं ताट काय, औक्षण करायला ताट काय, ओवळायला काय, मायमावल्यांची पाया पडायला धडपड काय, आमचे तरुण पोरं समोर काय येतात, फोटो काय काढतात, सोबत पाठवतात काय. महाराज आम्हाला लक्षात ठेवा बरं, आमचा मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवा, कधी आला ना इकडच्या भागात तर हिंगणगादेला येत जा. आमचे अमित दादा किती प्रेम करतात, महाराज इकडे आलात तर माझ्या घरी यायचंय, जेवण तयार आहे. वाचला असेल रस्त्याच्या कडेला, पण महाराजाच्या कधी घरी जा, जेवण तयारच आहे वारकऱ्यांसाठी. किती प्रेम, किती जिवाळा, किती आपुलकी बरं का गुरु महाराज, असं प्रेमानं राहायचं. का बरं ते माझे सोयरे, तुम्ही माझ्या रक्तातले असावेत असं काही नाही महाराज. कधी कधी काही माणसं सज्जनही नसतात, सोयरे पण नसतात. काही माणसं सज्जन असतात, ते सोयरे नसतात. काही माणसं सोयरे असतात पण सज्जन नसतात. काही माणसं सोयरे सुद्धा आणि सज्जन सुद्धा. कधी कधी बघा तुम्ही, सज्जन पण नाही सोयरे पण नाही, पिऊन पडतं त्याचा आपला संबंध नसतो. दुर्योधनाचा आहे का कोण नातेवाईक इथं? धृतराष्ट्राचं कोण आहे का इथं नातेवाईक जवळचं आहे का तुमचा व्याही वगैरे? धृतराष्ट्र सज्जन पण नाही सोयरा पण नाही. कैकई आहे का कोणाची मैत्रीण? हा, सज्जन पण नाही सोयरी पण नाही ती. काही माणसं सोयरे असतात पण सज्जन नसतात, सांगायची लाज वाटते. मेवना असतो पण पिऊन ताईट असतो.
काय माणसं सज्जन असतात पण सोयरे नसतात. आता हे असं महाराजाकडे बघितलं की प्रत्येक वेळेला वाटतं असाच मेवना असावा मला, पण झालं ना आता त्यांचं बी माझं बी, आता काय नाही इलाज आहे. पण काही माणसं सज्जन आहे सोयरे, ते माझे सोयरे सज्जन सांगाती आठवी ती पाय विठोबाचे, ते माझे सोयरे सज्जन सांगाती आठवी ती पाय विठोबाचे, ते माझे सोयरे सज्जन सांगात. आमचा सुश्रुत दादा आहे ना, माझ्यावर भावासारखं प्रेम करतो. एखादा मोठा भाऊ कसा असतो तसं मला मानतो. तो माझा धाकटा भाऊ आहे, फार प्रेम. तो का रक्ताचा आहे का? पण रक्ताच्या भावावरती जेवढं प्रेम नसेल तेवढं त्या पोराचं माझ्यावर प्रेम आहे. ते माझे सोयरे, बरं का दादा, तुमचे आलो तो वाडीला मी, सोयरे सांगाती. तसे गोपाळ जवळ केले, भजन सुरू झालं. एकासाठी अवतार घेतलाय देवानं. जगातले सगळे अवतार बघा आणि प्रल्हादासाठी घेतलेला नरसिंह अवतार बघा. जगातले सगळे अवतार विविध कार्यासाठी घेतलेत, पण जगातला एकमेव अवतार असा आहे नरसिंहाचा, तो एका करता घेतला आणि एका कामाकरता घेतला. एवढं नामस्मरणामध्ये प्रेम आहे. हिरण्यकश्यपाचा वध हे एवढंच एक ध्येय, दुसरं काहीच केलं नाही त्या अवतारात त्यानं. दावा मला वाचून चरित्र सांगा मला, नरसिंहानं अमुक अमुक केलं का, झालाय चोपदाराला तो प्रसन्न कधी? बरं, एवढा चांगला दणदणीत चोपदार आहे, कधी भेटलाय का नरसिंहाला? होय, आहे का ओळखीचा देव? केलंय का त्याचं भजन नरसिंहाचं? आलाच तुमच्या स्वप्नात येणार नाही, पण भीती वाटल. शक्यतो तो नकोच. ती काय दिसायला तरी बरं आहे का नरसिंह? सिंहाचं डोकन, नख केवढी लांबन, निम्म शरीर माणसाचं, निम्म नकोच वाटतो लोकांना. पण हिरण्यकश्यपाला मारण्यासाठी प्रल्हादाच्या उद्धारासाठी आला. बाप वाईट आहे पण मुलगा चांगला. मग कसं म्हणता महाराज शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी? आहे का नाही प्रश्नचिन्ह? आता उरले तिसरा माझा मुद्दा. कधी कधी बी पण वाईट आहे, फळ पण वाईट आहे. धृतराष्ट्र नावाचं बी, दुर्योधन नावाचं फळ. मग कसं म्हणता महाराज शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी? मग काय म्हणायचंय महाराज माझ्या दादानो, कर्म नावाचं बी आहे आणि ईश्वर नावाचं त्याला मिळालेलं फळ आहे. समोर एक आंब्याचं झाड आहे, त्याला आंबा लागला, पाहिलाय का तुम्ही? तो पाडाला पिकला, पाहिलाय का तुम्ही? का म्हणून मी तुम्हाला नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.
तो आंबा पिकला, पाहिला, बोला की डोळ्यानं पाणी सुटलं तोंडाला, तिथपर्यंत नेलं पायानं, तोडला हातानं, खाल्ला ओठानं किंवा तोंडानं, चव कळाली जिभेला भरलं. आणि का आमच्या आंब्याचा आंबा तोडला म्हणून मालकानं मारलं, मार खाल्ला, देणं ना घेणं. आणि पाठीला मारल्यानंतर पाणी आलं, डोळ्यातनच का पाहिला होता म्हणून मार खावा लागला पाठीला, पण पाणी आलं. याला म्हणायचं शुद्ध बीजापोटी. कर्म शुद्ध फळ शुद्ध, कर्म वाईट फळही वाईट. उदाहरण क्रमांक दोन, कबीर नावाचं बी आहे, कमाल नावाचं त्याला आलेलं फळ आहे. आपल्या घरनं वारकरी नाराज नाही होऊन गेला पाहिजे, एवढं प्रेम केलं वारकऱ्यावर की स्वतःचं डोकं, स्वतःचं मस्तक, स्वतःचं शिर, स्वतःचं मुंडकं कापून दिलं, पण वारकरी संतुष्ट केले. कशावरून महाराज सांगताय? माझ्या पदरचं नाही. संताची ये पायी खर्चावे शरीर, संताची ये पायी खर्चावे शरीर,
कबीर कमालासे
सांगतसे कबीर कमालासी, सांगतसे कबीर संताची
सांगत कबीर पाय खर्चावे
संताचे पायी खर्चावे शरीर, सांगतसे कबीर कमालासी, सांगतसे कबीर.
कबीर. आणि फायदा एवढा मोठा झाला, नामा म्हणे त्यांचा जन्म सफळ झाला, वंश उद्धरिला कबीराचा, कबीराने शिर खंडोनी, कमालाने शिर खंडोनी आपुले, संत मानवले तया लागे.
वंश उद्धरिला कबीराचा. कंडो
म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. पण महाराज आम्ही तर कर्म करणारी माणसं, कर्मानुबंधिनी मनुष्य लोकी, केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. मग नेमकं करावं काय? आगा कर्मी जे उरावे तेही सुख दुःखी फळावे, भोगावया यावे देहा एका. कोणतं कर्म करावं महाराज? अभंगाचं ध्रुवपद.
मुखी अमृताचे वाणी, मुखी अमृताचे वाणी,
मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी.
मुखी अमृताचे वाणी, मुखी अमृताचे वाणी.